फर्दापूर येथे एसटी बस व माल वाहतूक करणाऱ्या आयशरचा समोरासमोर अपघात. छत्रपती संभाजीनगर जळगाव महामार्गावरील अजिंठा घाटात घडली. अपघातात बसमधील 39 प्रवासी सुखरूप बचावले, मात्र आयशर चालक गंभीर जखमी झाला आहे. अजिंठा घाटातील घोडी पटांगण जवळील अवघड वळणावर सकाळी 9 वाजेच्या सुमारास जळगाव आगारची जळगाव पुणे एसटी बस क्रमांक MH 20 GC 3686 ही छत्रपती संभाजीनगरच्या दिशेने जात असताना एका अवघड वळणावर विरुद्ध दिशेने घाटात उतरत असताना भरधाव वेगात येणाऱ्या आयशर क्रमांक MH 19 Z 4511 हा एसटी बसवर समोरासमोर धडकल्याने मोठा अपघात झाला. यात दोन्ही वाहनांचे मोठे नुकसान झाले. या अपघाताची माहिती मिळताच फर्दापूर पोलीस स्टेशनचे साबळे यांनी, प्रफुल्ल साबळे यांनी आपल्या कर्मचाऱ्यासह घटनास्थळी जाऊन त्या वाहन चालकाचा पाय स्टेअरिंगजवळ अडकला होता, तो काढून त्याला रुग्णालयात पाठविले आहे. सुदैवाने बसमधील 39 प्रवासी बचावले, मात्र आयशर चालक पांडुरंग मोहन पाटील, वय 55, राहणार लोणेवाडी, जिल्हा जळगाव, हे स्टेअरिंगमध्ये फसल्याने त्याला मोठा शर्तीच्या प्रयत्नाने बाहेर काढण्यात आले. यात त्यांच्या पायाला गंभीर दुखापत झाली. जखमी आयशर चालकाला जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थांच्या रुग्णवाहिकेतून पहूर तालुका जामनेर येथील शासकीय रुग्णवाहिकेतून पहूर तालुका जामनेर येथील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. या दरम्यान मोठी वाहतूक कोंडी निर्माण होऊन वाहनांच्या दूरवर रांगा लागल्या होत्या. अजिंठा घाटात वारंवार होणाऱ्या अपघातामुळे पुन्हा एकदा आज वाहनधारकांना वाहतूक कोंडीचा सामना करावा लागला. परंतु फर्दापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रफुल्ल साबळे यांनी कर्मचाऱ्यासह तत्काळ घटनास्थळी येऊन वाहतूक कोंडी ही सोडवून वाहतूक सुरळीत केली आहे.